बीड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शमशानभूमी अभावी शासनाच्या दावी आंदोलन स्वतःच प्रतिकात्मक ठेवून केले आंदोलन बीड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी स्मशानभूमी अभावी प्रेत शासनाच्या दावी आंदोलन केले आहे जिल्ह्यातील तेरा शेत चौऱ्याण्णव पैकी सहाशे छप्पन गावात स्मशानभूमीची सोय नसल्याने मृतदेहाची हळसांड होत असल्याचा प्रकार समोर आला आहे पावसाळ्यात या घटना सर्वाधिक समोर येतात त्यात वादविवाद होऊन मृतदेहाचे हिळसांड होते त्यामुळे जिल्ह्यातील स्मशानभूमीची दुरवस्था दूर करून स्मशानभूमी बांधल्या जाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आंदोलन डॉक्टर गणेश ढवळे यांनी प्रतिकारात्मक स्वरूपात शासनाच्या कार्यालयाबाहेर ठेवले होते या अनोख्या आंदोलनाची चर्चा देखील होती लवकरात लवकर प्रलंबित प्रश्न मार्गी लावा अशी मागणी आंदोलनकर्त्याकडून करण्यात आली आहे काय परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी शमशानभूमी शमशान भूमी नाही शमशनभूमी नसल्यामुळे अनेक प्रेताचे विटंबना होत आहेत सहाशे चौतीस गावामध्ये शमशानभूमीच नाहीत आणि अशा गावामध्ये शमशनभूमी नसल्यामुळे प्रेताचे विटंबना होते आणि गावागावामध्ये वादविवाद निर्माण होतात हे गा अनेक वेळेस अनेक वर्षापासून डॉक्टर गणेश ढवळे हे सामाजिक कार्यकर्ते या बाबत मागणी करतायत परंतु त्यांनी मागणी करूनही प्रशासन त्याची दखल घेत नाही आणि दखल घेत नाही असल्यामुळे आज आम्हाला हे अनोखं आंदोलन करावं लागलं आणि प्रशासनाला जागा करावं लागलं जागा करावं लागलं की ह्या माध्यमातून की शमशानभूमीची आवश्यकता गावोगावी शमशानभूमी नसल्यामुळे अनेक वाद होतात आणि ते प्रेत रस्त्याला शेतात असे शे जाळावं लागतात आणि त्याच्यातून मोठे वाद निवा वादविवाद निर्माण होतात काय स्वरूप होतं आंदोलनाचं आंदोलनाचं स्वरूप असं होतं की आज आम्ही स्वतः प्रेतयात्रा काढली होती आता आणि प आम्ही स्वतः प्रेतयात्रा काढून श शासनाचा निषेध केलेला आहे